श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये आपली गरिबी संपणार आहे, तर ती गरिबी जाण्यापूर्वी कोणते दहा संकेत मिळतात, त्याच्यानंतर आपण ठरवायचं आहे की आपलं आपले चांगले दिवस आता येणार आहेत. तर ते दहा संकेत आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. गरिबी जाण्यापूर्वी कोणते संकेत दिसतात? तर हा विषय फक्त धार्मिक किंवा आध्यात्मिक नाही, तर जीवनातील बदल, विचारसरणी आणि ऊर्जेतील बदल यांच्याशी संबंधित आहे. जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात गरिबी, अडचणी, नशीब आणि भाग्य यांचा बदल होतो, तेव्हा काही सूक्ष्म पण ठळक संकेत दिसू लागतात. तर ती कोणती ठळक संकेत आहेत किंवा सूक्ष्म पण ठळक संकेत दिसू लागतात ते कोणते आहेत ते पाहूयात. पहिला आहे मन अचानक शांत आणि स्थिर होणं. संकेत काय आहे? तर पूर्वी अस्थिर, चिडचिड करणारे आपले मन अचानक शांत होऊ लागते. ह्याचा अर्थ काय आहे? तर हे सूचित करते की तुमची मानसिक ऊर्जा सुदृढ होत आहे, समृद्धीची ऊर्जा आकर्षित होऊ लागते. उदाहरण म्हणजे तुम्ही पूर्वी लहानशा गोष्टीवर संतापायचात, पण आता तुम्ही संयमाने विचार करता. हा तुमचा श्रीमंतीकडे जाण्याचा पहिला टप्पा आहे. त्यानंतर दुसरा संकेत आहे अनोळखी लोक मदतीस येऊ लागतात. म्हणजे संकेत काय आहे? अचानक असे लोक भेटतात जे तुम्हाला काम, संधी, सल्ला किंवा आर्थिक मदत देतात. अर्थ काय आहे? विश्व तुमच्याकडे योग्य लोक पाठवू लागले आहे. म्हणजे आता गरिबी संपण्याच्या मार्गावर आहे. हे विश्व तुमच्याकडे योग्य लोक पाठवू लागले आहे. ह्याआधी तुम्हाला नोकरीसाठी योग्य व्यक्ती स्वतःला फोन करते किंवा अचानक जुने मित्र मदत करतात. म्हणजे ह्याच्या आधी असं काही होतच नव्हतं. आज तुमचे जुने मित्र असतील ते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतील किंवा तुमच्या संपर्कात नसतील, तर आत्ता तुम्हाला नोकरीसाठी योग्य व्यक्ती स्वतःहून फोन करायला लागले किंवा अचानक अचानकपणे तुमचे जुने काही मित्र असतील ती तुम्हाला मदत करायसाठी फोन करत आहेत. तर हाही संकेत आहे तुम्ही श्रीमंतीकडे जाण्याचा. तिसरा संकेत आहे घरात आणि मनात स्वच्छता येऊ लागते. म्हणजे संकेत काय आहे? अचानक तुम्हाला घरातील जुनी निकामी वस्तू फेकून द्याव्याशा वाटतात. तर हे मी सांगितलं तुम्हाला की स्वच्छता हे पहिला कारण आहे. म्हणजे स्वच्छता घरातून जायला व्हायलाच पाहिजे आणि अस्वच्छता घरातून जायलाच पाहिजे. त्यावेळी सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि ह्याचा अर्थ हे ऊर्जेचा प्रवाह मोकळा करण्याचे द्योतक आहे. समृद्धी येण्यासाठी जागा मोकळी होत आहे. तुम्हाला जुन्या व निकाम्या वस्तू फेकून द्याव्याशा वाटतात, म्हणजे समृद्धी येण्यासाठी आता जागा मोकळी होत आहे. उदाहरण, तुम्ही कपाट, देवघर, किचन, जुने कपडे स्वच्छ करता आहात. यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून आता जात आहे आणि सकारात्मक ऊर्जा घरी येत आहे. चौथा आहे, छोट्या छोट्या गोष्टींमधून पैसे येऊ लागले आहेत. म्हणजे हरवलेले पैसे सापडणे, जुने कर्ज परत मिळणे किंवा छोटासा एखादा नफा मिळणे. अर्थ काय, आर्थिक आर्थिक प्रवाह परत सुरू होतोय, म्हणजे आता घरात थोडा थोडा पैसा येऊ लागला आहे. उदाहरण, जुन्या खात्यात काही पैसे जमा होतात किंवा कोणी तुमचे पैसे म्हणजे जे आधी घेतले असतील ते तुम्ही कोणी तुमचे देणे परत करतो. तर हाही संकेत आहे तुमची आता गरिबी जाणार आहे. पाचवा संकेत आहे स्वप्नांमध्ये सकारात्मक संकेत दिसणे, म्हणजे जसं की पाणी असेल, सोने, सूर्य, फळं असतील, फुलं, देवता किंवा हसणारे चेहरे दिसणे. हे संपत्ती, भाग्य आणि प्रसन्नतेचे सूचक आहे. म्हणजे स्वप्नात तुम्ही देवळात प्रवेश करता आहात किंवा तुम्ही पाण्यात चालत जाता, हे शुभ संकेत आहे की तुम्ही तुम्ही आता गरिबीतून रिकामी होणार आहे, म्हणजे गरिबी तुमच्या आयुष्यातून जाणार आहे. सहावा संकेत आहे देव, दान आणि धर्म याविषयी आकर्षण वाढणे. म्हणजे अचानक तुम्हाला दान, जप, नामस्मरण किंवा मंदिरात जाण्याची इच्छा होऊ लागली आहे. हे आध्यात्मिक उन्नतीचं लक्षण आहे जी समृद्धीला आकर्षित करते आहे. तुम्ही कोणता तरी कोणाला तरी मदत करता आणि मन तुमचं आनंदी होत आहे. हे पुण्य आणि संचयाचं चिन्ह आहे. सातवा आहे जुन्या वाईट सवयी आपोआप कमी होणं. म्हणजे उधळपट्टी असेल, तुम्ही कोणती वाईट नशा करत असाल किंवा तुम्हाला वाईट संगती असतील, कोणत्याही कामात आळस येत असेल, या सवयी हळूहळू तुमच्या कमी होत आहेत. तुमची जीवनशैल शैली, शक्ती आणि आत्मसम सम आत्मसंयम वाढतो आहे. तुम्ही विचारपूर्वक खर्च करू लागला आहात. व्यसन तुम्ही आता सोडवत आहात. हे यशाचे मूळ कारण आहे. आठवा आहे नवीन संधी आणि कामाचे दरवाजे उघडणे. म्हणजे नवीन काम, प्रोजेक्ट, व्यापार, परीक्षा किंवा नोकरी किंवा संपर्क ह्यांचे संपर्क मिळू लागतात. विश्व तुमच्यासाठी योग्य मार्ग उघडते आहे. अनेक दिवस बंद असलेले काम अचानक सुरू होत आहे आणि लोक तुमच्या प्रयत्नांना दाद देत आहेत. हेही संकेत आहेत गरिबी जाण्याचे.
नववा आहे स्वतःवरील विश्वास आणि आत्मसन्मान वाढणे. मी करू शकतो अशी भावना वाढते. मा तुमची भीती कमी होत आहे. ही मानसिक श्रीमंती आहे जी बाह्य यशाला आकर्षित करते आहे. पूर्वी तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी संकोच करायचा, पण आता निर्भयपणे पाऊल उचलत आहात. तर ही गरिबी जाण्याचे संकेत आहेत. दहावा आहे घरातील वातावरण बदलणे. म्हणजे घरात हसू, प्रकाश, सकारात्मक वाढते आहे. तुमच्या घरी वाद कमी होत आहेत. घरात लक्ष्मीचा प्रवेश होत आहे. अचानक घरात शांती, प्रेम, आनंद वाढतो आहे. हे गरिबीच्या गरिबी जाण्याचे स्पष्ट लक्षण आहे. त्यानंतर अतिरिक्त संकेत काय आहेत, म्हणजे जरी हेही तुम्हाला दिसले तर नक्की तुम्ही गरिबीतून मुक्त होणार आहात. तुमच्या घरात पक्षी, फुलपाखरू, मांजर, कुत्रा सुखाने वावरतो आहे, तर हेही अतिरिक्त संकेत आहेत. त्यानंतर देवी लक्ष्मीचे स्वप्नात तुम्हाला दर्शन होत आहे किंवा अचानक नवीन वस्तू, भेटवस्तू तुम्हाला मिळाली आहे किंवा मग मनात आता माझं आयुष्य बदलणार आहे असा आत्मविश्वास तुमच्या मनात येत आहे, तर हेही लक्षण आहेत, हेही संकेत आहेत. आता गरिबी तुमच्या आयुष्यातून जाणार आहे. गरिबी फक्त पैशाची कमतरता नाही, ती विचार, सवयी आणि ऊर्जेतील अडथळा आहे. जेव्हा तुमचं मन, कृती आणि विचार सकारात्मक दिशेने बदलतात तेव्हा विश्व, नशीब आणि देवशक्ती तुम्हाला गरिबीतून बाहेर काढतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनलवरती आज तुम्ही प्रथम नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. त्याला चला तर मग भेटूया अशाच एका आणि नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.